Ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांना ई kyc करताना येणाऱ्या अडचणींची आता मंत्री aditi tatkare गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून ई kyc मधल्या तांत्रिक अडचणी दूर करण्यात येतील असं आश्वासन दिलंय. ई kyc प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुकर होणार असंही त्यांनी म्हटलंय. तर महिला आणि बालविकास विभागाच्या पोर्टलवर ई kyc करताना O T P बाबत महिलांना तांत्रिक अडचणी येत होत्या अशी अशी माहिती समोर आली होती आणि त्यानंतर आता ई kyc बंधनकारक केलं गेलंय. योजनेचे ई kyc करताना O T P बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं याची गांभीर्यानं दखल घेतली आहे. तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई kyc प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुकर होणार याबाबत मी सगळ्या लाडक्या बहिणींना आश्वस्त करते.
या काही नवीन गाईडलाईन्स नाही आहे, ओरिजिनली सुद्धा या जी आरमध्ये नमूद करण्यात आलेल्या होत्या. ई kyc साधारणपणे महा डी बी टी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ई kyc ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे एक्क्याण्णव अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ई kyc हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त ई kyc राबवत असताना आपल्याला यू डी आयचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही आठ नऊ महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही ई kyc प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. ई के वाय सीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं ई kyc authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सुरळता, सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी ई kyc करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ये ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे ई के वाय सीतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं ई kyc झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमकं आहे?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्या त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना पाचशे रुपये लाडकी बहीणमधून आणि हजार नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे. Ladki bahin yojana आणायच्या आधी जवळपास म्हणजे आत्ता जे काही दोन अडीच कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी पन्नास लाख पेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं, ते या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. पन्नास लाख पेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले. याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल, ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं. अशा बऱ्याचशा योजना महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त पन्नास शंभर रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या Ladki bahin योजनेतून पंधराशेचा लाभ हा वितरित होत असतो.
kyc बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला?
शंभर टक्के. आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे दोन तीन महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बालविकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आश्वासित करते की महायुतीचे सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली Ladki bahin yojana अशाच पद्धतीनं सुरू राहणार. पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत आणि ती पुढेही घेत.
गेले कुठे असा प्रश्न उपस्थित झाला.
ज्या ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख करताय ही कुठल्या तरी एका रँडम पोर्टलनी फेक तयार केलेली बातमी आहे आणि माझी प्रसार माध्यमांना मनापासून विनंती आहे की आपण एखादी गोष्ट आपल्या वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या माध्यमांच्या म्हणजे चॅनल्सवर दाखवत असताना त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करणं आपण फार गरजेचं आहे. हे दीड कोटीचं रजिस्ट्रेशन तुम्ही दाखवताय हे गेल्या वर्षीच्या जून जुलैचं आहे.
आणि आपण कुठल्या तारखेची बातमी सर्क्युलेट करतोय, कुठल्या तारखेची बातमी आपण आत्ता प्रसिद्ध करतोय, ह्याला कुठंतरी सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास त्या निमित्ताने झाला पाहिजे. कारण आपण लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवतोय, विनाकारण पोहोचवतोय. मुळात दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन होतं. दोन कोटी त्रेसष्ट लक्ष कधी लाभार्थी नव्हते. दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन. आणि आम्ही हे किमान पन्नास शंभर वेळा तरी आतापर्यंत कदाचित माध्यमांसमोर पण बोलून झालेलं आहे. आम्ही प्रत्येक मेळाव्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, विभागाची मंत्री म्हणून मी असेल, आम्ही त्या ठिकाणी उल्लेख करतो. आणि आजही आमच्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तीस लक्षपेक्षा जास्तीच आहे, ती काही त्याच्यापेक्षा कमी नाहीये. मूळ रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाख होतं, त्याच्यातलं फिल्टर होऊन म्हणजे त्याच्यातले जे अपात्र असतील, कधीच त्या योजनेमध्ये पात्र असणारे नसतील, स्क्रुटिनीमध्ये असतील, हे त्या ठिकाणी करून सुद्धा वेगवेगळ्या विभागांची ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळते ती आम्ही क्रॉस व्हेरीफाय करत त्याचाही आकडा आम्हाला त्या ठिकाणी दोन तीन दिवसामध्येच येईल. त्याच्यामुळे माझी माध्यमांना विनंती राहील की आपण ह्या सगळ्या अशा पद्धतीच्या बातम्या आपण न्यूज चॅनल्स किंवा अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा त्याची वास्तविकता आपण बघून घेणं ही नक्कीच गरजेचं आहे.
ताई, पडताळणीनंतरचा आकडा काय आहे आणि पडताळणीमध्ये अनेक जणांची नावं म्हणजे एकाच कुटुंबातली चार चार आहेत ती कमी झालेली आहेत, वाहनं आहेत, जी काही निकष लावले आहेत त्या निकषाच्या आधारावर पडताळणी केल्यानंतर नेमका आकडा
एक तर निकष जे आहेत ते लाडकी बहीणचे कधीच बदललेले नाही. सुरुवातीपासून जे निकष आहेत ते त्याच प्रमाणामध्ये आहेत. प्रत्येक विभागाकडे आपापली एक रजिस्ट्रेशन असतं, प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो. जसं अन्न व नागरी पुरवठ्याचा आहे किंवा कृषी विभागाचा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा असेल, परिवहन विभागाचा असेल, हा जो त्यांचा त्यांचा डेटा असतो याचा कुठल्याही दुसऱ्या विभागाला ॲक्सेस असण्याचं काही कारण नसतं. त्याच्यामुळे महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या काही विभाग आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडून त्यांचा डेटा हा मॅच करण्यासाठी मागत असतो. आणि ही रुटीन प्रोसिजर आहे, ही सगळ्या योजनांमध्ये होते. फक्त ladki bahin yojana ही सुरुवातीपासून फारच प्रसिद्ध आहे, ती महिलांमध्येही पॉप्युलर आहे, ती विरोधकांमध्येही पॉप्युलर आहे आणि ती लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांसाठी किंवा महायुतीच्या सरकारसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक जी स्कीम आहे याचा डेटा व्हेरिफिकेशन, त्यांची ऑडिट ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता साधारणपणे Ladki bahin योजनेच्या मध्ये सुद्धा आम्ही ज्या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाचा आम्ही डेटा त्या ठिकाणी मागवला होता. म्हणजे आम्ही मागवला होता खरं तर ऑक्टोबरच्या आधी, पण मधल्या कालावधीमध्ये आचारसंहिता होती विधानसभेची, त्याच्यानंतर आम्हाला तो डिसेंबरच्या अखेरीस जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्राप्त झाला. मग त्याच्यामध्ये जे नमो शेतकरीचे लाभार्थी होते ते आम्ही Ladki Bahin त्यांना पाचशे रुपये आणि नमो शेतकरीमधून हजार, म्हणजे एकूण त्यांना पंधराशेचा लाभ अशा पद्धतीनं त्यावेळेला रुजू केलं. अन्न व नागरी पुरवठाकडनं तर आम्हाला जे शिधाधारक असतात किंवा जे तुमचं पिवळा आणि केशरी कार्डधारक असतात तो डेटा त्या निमित्ताने मिळाला. परिवहन विभागाकडनं एक काही मर्यादित आम्हाला डेटा मिळाला. आय टीचा म्हणजे इन्कम टॅक्सचा आम्ही डेटा केंद्राकडून मागवला होता, तो आम्हाला या आठवड्याभराच्या कालावधीमध्ये ती एक आम्हाला अपेक्षित आहे की त्याचं एक इम्प्लिमेंटेशन विभागाकडून त्या ठिकाणी होईल. मधल्या कालावधीमध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक पंचवीस सव्वीस लाखाच्या डेटाची आम्हाला माहिती दिली. आता एक गोष्ट आपण समजून घेणं आहे की त्यांच्याकडे जितका डेटा आहे तो सगळा त्यांनी दिला, त्याच्यानंतर आम्ही त्याच्या क्रॉस व्हेरिफिकेशनची सुरुवात केली. आता त्या सव्वीस लाखामधले दोन कोटी त्रेसष्ट लाख जे काही रजिस्ट्रेशन झालं होतं याच्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्येच अपात्र झालेले पण अपात्र ठरवलेले पण बरेच आहेत, कारण तो एक डेटाचा चंक आहे. तर त्याच्यातले त्या सव्वीस लाखामधले सव्वीस लाख काही बाद नाही झालेले आहेत, त्याचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ची प्रोसिजर आम्ही केलेली आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस या ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी प्रत्येक ठिकाणी व्हेरीफाय केलेला आहे आणि ती आमच्याकडे साधारी साधारणपणे या एक दोन ह्या एखाद आठवड्याच्या कालावधीमध्ये ते सगळंच आमच्याकडे जे काही एकत्रीकरण आहे त्या सगळ्या जिल्ह्यांचं रिपोर्टचं तेही आम्हाला प्राप्त होईल आणि त्यानुसार जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ त्या ठिकाणी सुरू राहणारच आहेत आणि त्या डेटामधले जे अपात्र आहेत, जी काही असतील दोन चार लाख पाच लाख जी काही असतील त्यांना निश्चितपणाने लाभा त्यांचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी जो थांबवण्यात आलेला आहे तो कंटिन्यू तसाच राहील. म्हणजे.
लाडक्या बहिणींसाठी kyc जरी कंपल्सरी करण्यात आलेली असली तरी लाडक्या बहिणींना kyc करण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम येत आहे आणि त्याबद्दलची शंका असल्याने aditi tatkare यांनी ट्विट करून जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. कारण लाडक्या बहिणींसाठी kyc करायला जात असताना ती वेबसाईट चांगल्या रीतीने चालत नाही आहे. यामुळे जे ओ टी पीचं ऑप्शन आहे म्हणजे भरपूर महिले आधार क्रमांक तिथे टाकत आहे परंतु ओ टी पी त्यांना येत नाही. तर ओ टी पीचा प्रॉब्लेम सोल्व करण्यासाठी आता सरकारने जे portal आहे त्यामध्ये अपडेट केलेलं आहे, जेणेकरून तुमचा ओ टी पी येण्यास तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही किंवा विदाऊट ओ टी पीसुद्धा तुम्ही तो फॉर्म आता भरू शकणार आहात, kyc करू शकणार आहात. यामध्ये जे अपडेट आहे ती सध्या चा सुरू आहे, जेणेकरून तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचा अडचण होणार नाही आहे. नियमितरित्या तुम्ही तुमच्या योजनांचा जो लाभ आहे तो घेऊ शकता. आपण बघू शकतो की सप्टेंबर महिन्याचा निधी अजूनपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये आला नाही आहे आणि याला दोन ते तीन महिन्याचा जो कालावधी आहे तो लागू शकतो असं प्रत्येक बहिणींना वाटत आहे, कारण ई kyc करण्यासाठी ती मुदत देण्यात आली, परंतु kyc सुरू असताना सुद्धा तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे, तुमचा हप्ता आहे तो कुठल्याही प्रकारे विलंब करणार नाही. आपण बघू शकतो की भाऊबीज आणि दिवाळी येत आहे, त्यामुळे तुमचा हप्ता तुमच्या खात्यावरती रेग्युलर हा देण्यात येणार आहे.